संत सोपान काका सहकारी बँक सासवड यांच्या वतीनं स्वर्गीय नामदार चंदूकाका जगतापजी यांच्या 76व्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील 5 जिल्हे व 57 तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपान काका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ व सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभाचे अध्यक्ष आमचे सभागृहातील ज्येष्ठ मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी जगताप, या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य आयुक्त माजी आयुक्त कांतीलाल उमापजी, या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करणारे डॉक्टर राजेंद्र बापू जगताप, त्याचबरोबर व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाशदादा पवार, महामंडळाचे माजी उपाध्यक्ष अरुण थोरातजी, या ठिकाणी कोल्हापूरहून आलेले कोजिमा तज्ज्ञ संचालक दादासाहेब लाड, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अमृत पांढरे, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रसादजी गायकवाड, कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष राहुलजी पवार, पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीशभाऊ उरसळ, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष राजेशजी गायकवाड, सांगली जिल्हा मुख्य संघाचे सचिव संजय कुमार झांबरे, पुणे जिल्ह्याचे सचिव शिवाजी कामते सर, या ठिकाणी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव दत्तात्रय कांबळे, या व्यासपीठावर उपस्थित असणारे DS Ghogre sir, आमचे मित्र नंदकुमार सागरजी, सुधाकर जगदाळे, वसंतराव ताकवले, दिलीप साबणेजी, चंद्रशेखर जगताप, विश्वजित आनंदे, पुंडलिक मेमाने, काँग्रेस शिक्षक सेलचे अध्यक्ष रामप्रभू पेटकर, दत्तात्रय रोकडे, सेक्रेटरी बँकेचे संचालक आणि शिरूर तालुका मुख्य संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके सर, सचिव मारुती कदम, विश्वस्त पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे आदिनाथ थोरातजी, इंदापूरचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील, TDFचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे, माझ्यासोबत आलेले संभाजी पाटील, त्याचबरोबर पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या पाचही जिल्ह्यातून उपस्थित असणाऱ्या शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या संस्थेचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर पत्रकार, छायाचित्रकार, मला वाटतं या पारितोषिक वितरण समारंभाचा हा तिसरं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी सागर सर मला वाटते मी पाहुणा म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असतोय, कारण कार्यक्रम असला की सागर सरांचा फोन येतो, सर तारीख ठरलेली आहे, नोंद घ्या. त्याबद्दल मी संजयजी जगतापांना धन्यवाद देतो, कारण खर्च सगळा ते करतायत, म्हणजे बँक करते आहे आणि माझं काम 5 जिल्ह्याचं पोचवायचं ते करतायत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी तानाजी माने पण आहेत अध्यक्ष साहेब. जर बघितलं तर सेकंडरी बँकेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाला उपस्थित असतात. एक चांगला उपक्रम म्हणजे आज काकांची जे स्वप्न होतं की शाळा स्वच्छ झाल्या पाहिजे, सुंदर झाल्या पाहिजेत, गाव चांगलं झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं गावाची स्वच्छतेची सुरुवात ही शाळेपासूनच होत असते. कारण शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आणि पालक ज्यावेळी शाळेचा स्वच्छ परिसर बघतात त्यावेळी मनोमन त्यांच्यामध्ये एक भावना निर्माण होते की याच पद्धतीनं आपल्याला गावसुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि ही जी संकल्पना आहे, म्हणजे चंदू काकांनी ही जी संकल्पना आणली की स्वच्छ आणि सुंदर शाळेची संकल्पना, आणि त्यासाठी त्या ठिकाणी आर्थिक म्हणजे नुसतंच त्या ठिकाणी सत्कार करायचा, एक मोमेंट द्यायचा ही भूमिका नाही, तर त्या ठिकाणी आर्थिक पुरस्काराचंही स्वरूप त्या शाळेला द्यायचं आणि शाळा निवडायची. आता सुद्धा संजयजी म्हणले की याचं कार्यक्षेत्र मी वाढवतोय, 5 जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवत नाही, तर भविष्यामध्ये पुरा महाराष्ट्र या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. या पद्धतीचं काम खऱ्या अर्थानं म्हणजे स्वप्न सुद्धा बघताना किती मोठं स्वप्न बघायचं हे मला वाटतं संजय जगताप यांच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येते. त्यांच्याबरोबर मला 4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली आमदार म्हणून. चांगल्या पद्धतीनं त्यांनी सभागृहामध्ये भूमिका मांडत गेले. शाळेचे प्रश्न ज्यावेळी आम्ही विधान परिषदेमध्ये मांडत होतो त्यावेळी विधानसभेमध्ये मांडण्याची भूमिका ते करत होते. त्यामुळं दोन्ही सभागृहामध्ये विषय होत असल्यामुळे त्या ठिकाणी या शिक्षण क्षेत्रातल्या प्रश्नांना चांगली वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी होत होतं. योगायोग आमच्या दोघांचाही चांगला आहे. आम्हाला जपान दौऱ्यावरही एकत्र जाता आलं, अभ्यास दौऱ्यावरती. त्या ठिकाणी शिक्षण पद्धती जी आहे जपानमधली ती सुद्धा त्या ठिकाणी अभ्यासण्याची संधी या माध्यमातून आम्हाला उपलब्ध झाली. आज शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड प्रश्न प्रलंबित आहेत.
या ठिकाणी जर बघितलं तर संजय जगतापांचं काम जर बघायचं झालं तर काम एवढं मोठं आहे दादा, म्हणजे वर्षातले जवळजवळ 100 पेक्षा जास्त दिवस संस्थांचं काम बघायसाठी त्यांचे जात असतील. एवढ्या संस्थांचा व्याप त्याचा प्रचंड मोठा आहे आणि अगदी प्रत्येक संस्थेवर बारकाईने लक्ष त्यांचं आहे की ती संस्था चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, त्या संस्थेची भरभराट झाली पाहिजे आणि व्याप वाढ म्हणजे स्वतःचा व्यवसाय तर मोठा आहेच, त्याबद्दल दुमत असायचं कारणच नाही, परंतु जर वागणं बघितलं तर अत्यंत नम्र आहे. कारण ज्यावेळी हे सभागृहात होते त्यावेळी मला वाटते त्या सभागृहातले जे आमदार होते त्याच्यामध्ये 3 नंबरच्या क्रमांकाची आर्थिक परिस्थिती, आर्थिक स्थिती ही संजय जगतापांची होती. आज दादा 3 हेलिकॉप्टरचा मालक असणारा आपल्या समोर बसलेला व्यक्ती आहे. परंतु सांगायचा हेतू असा आहे की मोठेपणा इतका आहे की तो जगाला दाखवण्यासाठी नाही, त्या ठिकाणी अगदी नम्रतेनं प्रत्येकाशी बोलणं, प्रत्येकाशी वागणं हे सांगणं आम्हाला त्यात आहे की यांची आर्थिक स्थिती किती आहे याचं मोजमाप आपल्याला या ठिकाणी करायचं नाही आहे. तर या ठिकाणी अंगी जे गुण आहेत, जे संस्कार आहेत काकांचे, हे सगळ्यात तानाजीराव महत्वाचे आहेत. आणि हे संस्कार खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे, हे मला या निमित्तानं सांगायचं. आणि अशा प्रकारचे जर संस्कार आपण देऊ शकलो तर अशा प्रकारची पिढी आपल्या समोर घडणार आहे, हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे काकांनी जे दिलेले संस्कार आहेत ते संस्कार पुढे नेण्याची भूमिका संजयजी करतायत आणि त्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जात आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांचं एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे की अशा व्यक्तिमत्वाचा सहवास आपल्याला लाभतो. आज शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड प्रश्न प्रलंबित आहे. मगाशी सागर सरनी त्याचा उल्लेख केला, बाकीच्या तानाजीरावांनी उल्लेख केला. कालच्या बुधवारी सुद्धा आमची बैठक झाली, त्या ठिकाणी सागर सरनी विस्तृतपणे सांगितलं नाही की आयुक्तांची भाषा कशी होती. म्हणजे मंत्री महोदयांच्या समोर आमची बैठक होती. SCERT चे उमाप साहेब तुमच्यासारखे क्वचितच अधिकारी की जे सहकार्याची भूमिका ठेवतायत, काम चांगलं व्हावं म्हणून बोलतायत. तुम्ही भाषणात सांगितलं की पशुसंवर्धनाचा मी ज्यावेळी सचिव होतो, आयुक्त होतो, त्यावेळी कशा पद्धतीने त्या ठिकाणी उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करत होतो. परंतु आता दुर्दैव आहे, म्हणजे मगाशी मला वाटतं सागर सरनी सांगितलं की मराठी भाषेच्या शाळेत शिकणारे अधिकारी सुद्धा आज मराठी भाषेच्या शाळा कशा बंद होतील या पद्धतीचंच वर्तन त्या ठिकाणी करतायत. कारण त्या ठिकाणी ज्यावेळी विषय आला जे प्रशिक्षण चाललेलं आहे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं, या प्रशिक्षणाच्या बाबतीत अक्षरशः हुकुमशाही पद्धतीने प्रशिक्षण चाललेलं आहे. 5 मिनिटं जरी विलंब झाला, सही झाली नाही तर त्या ठिकाणी त्या प्रशिक्षणामधून बाहेर काढलं जातंय. त्या ठिकाणी 2000 रुपये फी घेतली जाते आहे. आतापर्यंत कधीही फी घेतली गेली नव्हती प्रशिक्षणात आणि 2000 रुपये फी घेऊन साधी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा केली जात नाही. आज एका बाजूला आयुक्त म्हणतायत SCERTचे की शिक्षकांना शिस्त लावण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. म्हणजे आमचा शिक्षक बेशिस्त आहे का? तो त्या ठिकाणी जबाबदार म्हणजे काहीतरी शब्द तिने वापरला गंभीर काहीतरी म्हणलं ते, हां, म्हणजे असं चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षकांच्या बद्दल वक्तव्य करणं, त्या ठिकाणी जोरदार म्हणजे वाद झाला आणि त्या ठिकाणी त्यांना माघार घ्यावी लागली. म्हणजे हे जे चाललेलं आहे सगळं शिक्षण क्षेत्रामध्ये, किंवा 15 मार्चचा जो आदेश काढला गेला संच मान्यतेचा, त्याच्यामध्ये जर बघितलं म्हणजे त्याच्या अगोदर 20 पटाका केसरकर साहेब असताना त्या ठिकाणी कोल्हापुरात आंदोलन झालं होतं. राहुलजी, आपल्याला माहीत आहे की 20 पटाकाची शाळा बंद करायची नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन सुरू केलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्ही 20 पटाकाची शाळा बंद करणार नाही, म्हणून त्यांनी दुसरा मार्ग काढला की 20 पटाखाली संख्या गेली की शून्य शिक्षक शाळा, म्हणजे एका अर्थाने ती शाळा बंद झाली असा होतो. परंतु जर बघितलं तर वाड्या वस्त्यावरच्या मुलींची परिस्थिती, आणि हेच उदाहरण तानाजीराव तुम्ही जे उदाहरण इथं दिलं कोल्हापूर जिल्ह्यातलं, सचिवांच्या समोर ज्यावेळी मी बसलो, सचिवांना सांगितलं की आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये परिस्थिती की राधानगरी असेल, पन्हाळा असेल, आमच्या आजऱ्यामध्ये जंगल असेल, हिची परिस्थिती ज्यावेळी कथन मी सचिवांच्या समोर केलं, त्यांनी मला उत्तर छान असं दिलं की आम्ही मुलींच्यासाठी सायकल देतोय. त्यावेळी त्यांना मी हे उदाहरण दिलं की आजऱ्यामध्ये जात असताना बिबट्यानं आमच्या एका मुलीवरती हल्ला केला, तुम्ही तुमच्या मुलीला सायकलवरून पाठवू शकाल का जंगलातून? म्हणजे विचार करा की त्या ठिकाणी आमचे शिक्षक समायोजित होतील. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कुठल्याही शिक्षकाला कमी करणार नाही, त्याचा नोकरीवर धोका निर्माण होणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला त्या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थी जे असतील त्या विद्यार्थ्यांच्यासाठी या शाळा सुरू झाल्या राहिल्या पाहिजेत, खास करून मुलींसाठी त्या ठिकाणी, अन्यथा आमच्या वाड्या वस्त्यावरच्या मुलांचं मुलींचं शिक्षण बंद होईल आणि उद्या या मराठी शाळेतल्या बहुजन समाजातल्या मुलांचं शिक्षण बंद झालं तर त्या शिक्षणापासून ते वंचित राहतील. यासाठी त्या ठिकाणी आम्ही ठामपणे विरोध केला आणि त्या ठिकाणी मग बऱ्यापैकी शिक्षण मंत्र्यांनी मानसिकता दाखवली की ह्याच्यामध्ये आम्ही जरा अभ्यास करून बदल कसा करता येतोय. आता अभ्यास ते कसा करता येत कुठल्या पद्धतीने करताय आम्हाला माहीत नाही, कारण आमची भूमिका अशी होती की या बाबतीत तुम्ही ज्यावेळी अभ्यास करणार आहात त्यावेळी आमच्यातले जे संघटनेतले तज्ज्ञ लोक आहेत त्यांना कुठेतरी सोबत घ्या आणि वास्तववादी त्या ठिकाणी माहिती म्हणजे प्रत्यक्ष ग्रासरूटला काम करत असणारे जे लोक आहेत ते तुमच्या पुढे कथन करतील की या शाळा चालवत असताना काय त्या ठिकाणी त्रास होतोय, काय करावं लागतंय, हे त्या ठिकाणी मांडणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आणि त्यासाठी या लोकांना त्या ठिकाणी तुम्ही सहभागी करून घ्यावं ही भूमिका आम्ही मांडली होती. शिक्षण क्षेत्रामध्ये बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. टप्पावाढीचा विषय सगळ्यांच्या समोर आहे. घोगरे सर, 14 ऑक्टोबर 2024ला कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन त्या ठिकाणी टप्पावाढीचा विषय झाला, परंतु आर्थिक तरतूद नसल्यामुळं त्या ठिकाणी अद्यापही तो टप्पा दिलेला नाही. आता आर्थिक तरतूद जी आहे म्हणजे लोकांचे 2-2 महिने झाले आता पगार झालेले नाहीत. मला मला वाटतं दिवसाला एक मला 50 फोन येत असतील की सर एप्रिलचा अजून टप्प्यावरच्या लोकांचा 3361 असेल, 511 हेड असेल, म्हणजे हे हेड आम्हाला अक्षरशः पाठ झालेले आहेत. का झालेले आहेत? तर सारखे रोज एक 50 फोन आहेत की सर पगार झाले नाहीत. आणि वास्तव आहे, पगार जर झाले नाहीत तर चंद्रकांत पाटील तुमच्या पतसंस्थेचे हप्ते बँकेचे येणार नाहीत. उद्या तुम्ही त्यांच्या मागे लागणार आहे की आमचे हप्ते द्या, दादा तुम्ही मागे लागणार आहात हप्ते द्या. परंतु ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे, कारण शासनाचा निधी का उपलब्ध होत नाही हे तुम्हालाही चांगलं माहित आहे की हा निधी शासनानं कुठं वळवला आहे, काय वळवला आहे. त्यामुळे मला वाटते त्याच्यावरती फारसं बोलण्याचं काय मला कारण नाही, परंतु एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी या पुरंदर तालुक्यामध्ये सासवडमध्ये होतोय. या ठिकाणी ज्या ज्या शाळांनी हा पुरस्कार मिळवला त्या शाळांचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे आणि त्याचं गुणांकन चांगल्या पद्धतीने ते करतायत, प्रस्ताव मागून घेतायत, त्या शाळेची पटसंख्या बघितली जाते आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या सुविधा बघितल्या जात आहेत. आणि त्या ठिकाणी म्हणजे या संत सोपान काका म्हणजे संजयजी जगताप यांनी ज्यावेळी ही योजना चालू केली त्यानंतर शासनाला जाग आली आणि शासनाने मग त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आणि ती योजना चालू केली, परंतु ती करण्या अगोदर हिनी योजना चालू केली. म्हणजे असे दूरदृष्टी असणारे नेते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यांच्या दूरदृष्टीचा फायदा खऱ्या अर्थानं शासनानं करून घेतला पाहिजे. या परिसरातल्या लोकांचं त्या ठिकाणी जर बघितलं तर म्हणजे सुदैव आहे की असे चंदू काकासारखे असतील, संजयजी जगताप सारखे असतील, असे दूरदृष्टी असणारे लोक या नगरीला भेटले. त्यामुळे खऱ्या अर्थानं नगरीचं, कारण यांच्या सगळ्या जे हायस्कूल्स असतील, ज्युनियर कॉलेज असेल, म्हणजे शिक्षणशास्त्र महाविद्यालय असेल, CBSE school असेल, म्हणजे CBSE school तर एक नंबर काढलेला आहे आणि इतकं नियोजन चांगलं केलेलं आहे की त्याचा सगळा स्टाफ म्हणजे त्या शाळेमध्ये मी जाऊन आलो, त्या ठिकाणची सगळी व्यवस्था अगदी डिजिटल शाळा त्या ठिकाणी केली गेलेली आहे आणि त्यासाठी येणारा जो स्टाफ आहे तो पुण्यावरून रोज येतो, त्यांच्या येण्या जाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे मुलांना त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे ही भूमिका खऱ्या अर्थाने यांनी घेतलेली आहे. आणि हेच भांडवल मला वाटते आपल्या या मराठी माध्यमांच्या शाळांना आहे. कारण आज मराठी माध्यमांच्या शाळांच्याकडे जर बघितलं तर गुणवत्ता ह्याच्याशिवाय दुसरं कुठलंही भांडवल आपल्याकडे नाही. आज मुलं जर आपल्याला विद्यार्थी जर टिकवायचे असतील तर गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे ते देखील या निमित्तानं आपण तुम्ही आम्ही करूया आणि चांगली गुणवान विद्यार्थी घडवूया, हेच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी ज्या शाळांची निवड झाली त्या शाळांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.